नमस्कार मंडळी, तर हा सर्वात जास्त हेल्दी आणि पौष्टिक नाश्ता बनवण्यासाठी इथे मी सर्वप्रथम मेथी घेतलेली आहे. तसं तर मी मेथी एक जुडी घेतलेली आहे, पण ह्याच्यामधली मी फक्त एक लहान वाटी मेथी घेणार आहे. आणि मेथी मार्केटमधून आणल्यावर ह्याला स्वच्छ करून घ्यायची आहे आणि चांगल्या प्रकारे धुवून घ्यायची आहे. म्हणजे जी काही माती चिटकलेली असेल, चिखल चिटकलेलं असेल, ते सर्व काही निघून जायला पाहिजे. आणि ह्या मेथीला शक्य असेल तितकं एकदम बारीक कापून घ्यायचं आहे, त्यासाठी चाकूधार पाहिजे. आणि तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार मेथी वापरू शकता किंवा मेथी जागी तुम्ही पालक वापरला तरी चालेल, कारण की पालकनेही रेसिपी तितकीच हेल्दी होणार जितकी मेथीने होते. मेथी कापून झाली की याला मोठ्याशा भांड्यात काढून घ्यायचं आहे. जवळपास एक लहान वाटी मेथी कापून घेतलेली आहे. जसं की मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे, तुमच्या घरी फॅमिली मेंबर जास्त असतील, म्हणजेच की 6 ते 7 जण फॅमिली मेंबर असतील तर एक मोठी जोडी मेथी वापरलं तरी चालेल. एक वाटी मेथीने जवळपास 3 ते 4 लोकांसाठी पुरेसा होतो हा नाश्ता. तर थोडा वेळ ह्याला बाजूला ठेवू. तर मंडळी, या नाश्त्यासाठी मी इथे एक मोठ्या आकाराचा कच्चा बटाटा घेतलेला आहे आणि ह्याला पाण्यामध्येच किसून घ्यायचं आहे. एक लक्षात घ्या, या बटाट्याला बारीकवाली किसणीनेच किसून घ्यायचं आहे, मोठ्या किसणीने किसून घेऊ नका. मोठ्या किसणीने किसून घेतलं की ते शिजले जाणार नाही आणि शिजले नाही जाणार तर नाश्ता एकदम कच्चा राहणार आणि नाश्ता बिघडण्याची जास्त शक्यता असते. आणि पाण्यामध्ये किसल्यावर बटाट्याचं किस काळंसुद्धा पडणार नाही आणि जो काही स्टार्च आहे तो निघून जाईल, म्हणून पाण्यामध्येच ह्याला किसून घ्यायचं आहे. बटाटा किसून झालं की पाहू शकता पाणी किती गढूळ झालेलं आहे. म्हणून कोणतीही रेसिपी बनवताना किंवा बटाटा कच्चा जरी असला त्याला पाण्यातच ठेवायचा आहे, कारण की बटाटा लवकरात लवकर काळा पडला जातो. शिवाय पाण्यामध्ये ठेवल्याने त्याच्यामधील स्टार्चसुद्धा निघून जातं आणि बटाटे स्वच्छसुद्धा होतात. आता ह्या बटाट्याच्या किसला चांगल्या प्रकारे असं पिळून घ्यायचं आहे. बटाट्याच्या किसला चांगल्या प्रकारे पिळून घेतलं की ह्याला मेथीच्या भाज्यामध्ये मिक्स करायचं आहे. आता ह्यासोबतच आणखीन काही व्हेजिटेबल आपण वापरणार आहोत. सर्वात अगोदर एक लहान आकाराचा गाजर किसून घ्यायचा आहे. त्यासोबतच एक लहान आकाराचा टमाटर बारीक कापलेला, एक कांदा बारीक कापलेला. आता याच्यामध्ये आपल्याला पावडर मसाल्याचा वापर नाही करायचा आहे. सर्वात अगोदर चवीनुसार मीठ वापरायचं आहे आणि त्यासोबतच बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर, चव चांगली येणार, किंवा हिरवी कोथिंबीर जागी तुम्ही कसुरी मेथी वापरलं तरी चालेल. 2 मिरच्या बारीक कापलेल्या, तुम्हाला 2 मिरच्या वापरायच्या नसतील म्हणजे हिरव्या मिरच्या वापरायच्या नसतील तर लाल तिखट वापरू शकता, पण लाल तिखट वापरल्याने या रेसिपीचा रंग वेगळा होणार किंवा मिरचीचा तुम्ही ठेचा बनवून वापरलं तरी चालेल. आता नाश्त्याची चव एकदम चटपटीत होण्यासाठी इथं एक लिंबाचा रस पिळून वापरायचा आहे, किंवा तुम्हाला लिंबू वापरायचा नसेल तर तुम्ही दही वापरलं तरी चालेल, किंवा दही आणि लिंबू न वापरता सुद्धा तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. पण ह्याला चव चांगली येते म्हणून थोडासा लिंबू किंवा दही वापरलं तरी चालेल. आता शेवटी इथं आलं लसणाची पेस्ट वापरून या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. तर मंडळी, तुम्ही याच्यामध्ये तुमच्या आवडीसवडीनुसार भाज्या वापरू शकता, म्हणजेच की कोबी वापरू शकता बारीक कापलेली, किंवा बीन्स वापरू शकता, ढोबळी मिरची वापरू शकता. ज्या तुमच्याकडे भाज्या अवेलेबल असतील त्या वापरू शकता, किंवा फक्त मेथी आणि बटाट्याचा वापर करून सुद्धा ही रेसिपी तुम्ही झटपट बनवू शकता. कोणतीही पूर्वतयारी न करता, ह्याला जास्त वेळ रेस्ट न देता फटाफट ही रेसिपी टिफिनसाठी किंवा ऑफिसच्या डब्यासाठी झटपट बनवू शकता. आता ह्या भाज्या सर्व चांगल्या प्रकारे एकजीव झाल्या आहेत आणि थोडंसं पाणीसुद्धा सुटलेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला आणखीन 2 जिन्नस वापरायचे आहेत. तर इथे मी पाव वाटी चण्याचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजेच की बेसन घेतलेलं आहे. बेसन वापरल्याने नाश्तामधून एकदम खुसखुशीत होतो, म्हणून बेसन आपल्याला 3 ते 4 चमचे वापरायचे आहे किंवा पाव वाटी वापरलं तरी चालेल, किंवा तुम्ही जितक्या भाज्या वापरल्या असतील त्याच्या क्वांटिटीनुसार तुम्ही बेसन वापरलं तरी चालेल. आणि बाइंडिंग येण्यासाठी तितक्याच क्वांटिटीमध्ये इथे मी रवा वापरत आहे, म्हणजेच की पाव वाटीपेक्षा थोडंसं जास्त आहे. रवा काय करणार, एक्स्ट्रा पाणी असलेलं शोषून घेणार आणि ह्याला बाइंडिंग मस्त देणार. आता ह्या सर्व जिन्नसांना अगोदर चांगल्या प्रकारे एकजीव करायचं आहे, म्हणजेच की भाजीला किती पाणी सुटलेलं आहे आणि कन्सिस्टन्सी कशी योग्य होणार त्याचा अंदाजा आपल्याला कळणार नाही, म्हणून अगोदरच आपण ह्याच्यामध्ये पाणी वापरायचं नाही. अगोदर ह्या सर्व जिन्नसांना एकजीव करून घ्यायचं आहे, मग आपल्याला कळेल की भाज्यांना पाणी किती सुटलेलं आहे आणि पाणी किती वापरायचं आहे. तर मंडळी, सर्व जिन्नस रवा आणि बेसनमध्ये चांगल्या प्रकारे एकजीव झालेले आहेत आणि भाजीला पाणी सुटल्यामुळे मला इथे अजूनपर्यंत पाणी वापरण्याची गरज भासली नाही. पाहू शकता एकदम थिक बॅटर झालेलं आहे. ह्याच्यापेक्षा आणखीन थोडंसं पातळ पाहिजे, त्यासाठी इथे आपल्याला फक्त 2 ते 3 चमचेच पाणी वापरायचं आहे, त्यापेक्षा जास्त पाणी वापरू नका. जास्त पाणी वापरलं की बॅटर एकदम पातळ होईल, कारण की भाजीलाही पाणी पुढे सुटतच जाणार आहे. आणि तुम्हाला आणखीन एक महत्त्वाची टीप देतो, तुम्हाला बेसन किंवा रवा वापरायचा नसेल तर कोणतेही तांदूळ घ्या किंवा रेशनिंग तांदूळ, त्याला जवळपास कोमट पाण्यामध्ये 1 तास भिजत ठेवा किंवा कडकडीत गरम पाण्यामध्ये अर्धा तास भिजत ठेवा आणि त्याला वाटून त्याचं बॅटर तयार करा घट्टसर आणि ह्या भाज्या मिक्स करा. तसासुद्धा नाश्ता तुम्ही बनवू शकता, त्याच्याने सुद्धा एकदम भारी चव येणार. किंवा रात्रभर तुम्ही तांदळाच्या पिठाला म्हणजे तांदूळ वाटून घेतल्यावर त्या बॅटरला तुम्ही आंबवण्यासाठी ठेवलं तर अतिउत्तम एकदम मस्त जबरदस्त नाश्ता होणार, हाय प्रोटीन नाश्ता तयार होणार. तर मंडळी, चांगल्या प्रकारे पाणी तर मिक्स झालेलं आहे, आणखीन ह्याच्यामध्ये पाणी लागेल, पण आता ह्या वेळेस आपल्याला इथे पाणी वापरायचं नाही. आता ह्याला जवळपास आपल्याला एक 10 मिनटं असंच रेस्ट द्यायचं आहे, म्हणजे रवा चांगल्या प्रकारे सेट व्हायला पाहिजे, म्हणून झाकण लावून 10 मिनटं ह्याला सोडून टाकू.
तर मंडळी, आपण झटपट 5 मिनिटांमध्ये नाश्त्यासाठी चटणी बनवून घेऊ. त्यासाठी मी इथे पॅनमध्ये 2 लहान चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झालं की यामध्ये पाव चमचा हिंग टाकूया, सोबतच 1 चमचा उडदाची डाळ, 1 चमचा चण्याची डाळ, 4 लसणाच्या पाकळ्या, 2 लहान तुकडे आलं. आता या सर्व जिन्नसांना काही वेळ आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर मंडळी, आपण पाहू शकता हलकासा डाळींचा रंग चेंज झालेला आहे. तर यावेळेस आपल्याला इथे कांदे वापरायचे आहेत. 2 मोठ्या आकाराचे कांदे मी उभे कापून घेतलेले आहेत. बारीक कापायची काहीच गरज नाही, कसेही आबडधोबड तुम्ही कापू शकता. आता कांद्याचाही कच्चेपणा जाईपर्यंत म्हणजेच कांदे थोडेसे ट्रान्सपरंट दिसेपर्यंत ह्याला परतून घ्यायचा आहे. तर मंडळी, 1 ते 2 मिनिटं मी कांद्याला परतवून घेतलेला आहे आणि थोडासा कच्चेपणा गेलेला आहे कांद्याचा. तर ह्या चटणीची चव थोडीशी तिखट येण्यासाठी आणि रंग थोडा लाल येण्यासाठी मी इथे 4 ते 5 बेडगी मिरच्या गरम पाण्यामध्ये अर्धा तास भिजत ठेवल्या होत्या. गरम पाण्यामध्ये भिजत ठेवल्याने चटणीचा रंग थोडासा डार्क येतो. आता जवळपास पुन्हा 1 ते 1.5 मिनिटापर्यंत सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे परतून घ्यायचा आहे. तर पूर्ण जिन्नस मी एक 3 ते 4 मिनिटापर्यंत परतवून घेतलेला आहे. आता गॅस बंद करूया आणि ह्या सर्व जिन्नसांना अगोदर चांगल्या प्रकारे थंड करून घेऊया. तर मंडळी, मसाला चांगल्या प्रकारे थंड झाल्यावर ह्याला लहानशा मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचा आहे. आता चटणीला रंग येण्यासाठी तुम्ही वाटलंच तर ह्याच्यामध्ये लाल तिखटसुद्धा वापरू शकता. आता याच्यामध्ये जवळपास 1/4 कप पाणी मिक्स करून या चटणीला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. तर मंडळी, चटणी वाटून झाल्यावर ह्याला वाटीमध्ये काढून घेऊ आणि आपण पाहू शकता ह्याची कन्सिस्टन्सी इतकी घट्ट ठेवलेली आहे, ना जास्त पातळ ना जास्त घट्ट. आणि चटणी वाटताना मी लाल काश्मीरी मिर्च पावडर अर्धा चमचा वापरलेला आहे, कारण की याचा रंग चांगला येण्यासाठी, आणि ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा वापरला आहे. आता चटणी आणखीन टेस्टी होण्यासाठी व 2 ते 3 दिवस चटणी टिकण्यासाठी चटणीला तडका द्यायचा आहे. फक्त 1 चमचा गरम तेलामध्ये अर्धा चमचा मिक्स मोहरी जिरा वापरायचा आहे. थोडंसं कढीपत्ता टाकले की तडका पूर्णपणे तयार झालेला आहे. असं थोडंसं स्प्रेड करायचं आहे, म्हणजे ह्या तडक्या पॅनला असं गोल गोल फिरवलं की तडका चांगल्या प्रकारे परतवून तयार होतो. आता हळुवारपणे असं वरतून पसरवलं की तडका पूर्णपणे तयार झाला आहे की नाही एकदम झटपट चटणी. चला तर मंडळी, चटणी तर पूर्णपणे तयार झालेली आहे. फटाफट आता आपण नाश्तासुद्धा बनवून घेऊ. जवळपास इथे 10 मिनटं झालेली आहे. झाकण काढायचं आहे आणि एकदा चेक करायचं आहे. बॅटरला आणखीन घट्टपणा आलेला आहे. आता ह्या वेळेस आपल्याला इथे जवळपास 4 ते 5 चमचे पाणी वापरायचं आहे, म्हणजे बरोबर परफेक्ट कन्सिस्टन्सी येणार. अगोदरच पाणी वापरायचं नाही, म्हणजे सेट करण्याच्या अगोदरच पाणी वापरायचं नाही. जास्त पाणी वापरलं तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे, हा नाश्ता बिघडू शकतो, म्हणून आपल्याला हे बॅटर मीडियम थिकमध्ये बनवून घ्यायचं आहे. तर मंडळी, तुम्ही वाटलंच तर यामध्ये तुम्ही इनो किंवा सोडा वापरू शकता.
पण मी इनो किंवा सोडा वापरणार नाही, ना दही वापरली आहे, तरीसुद्धा हा नाश्ता मस्त खुसखुशीत होणार. तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये हा नाश्ता खुसखुशीत पाहिजे असेल तर इथे 1 चमचा इनो वापरू शकता. तर मंडळी आपण पाहू शकता बॅटरची कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट झालेली आहे. इतकं घट्ट पाहिजे आहे आपल्याला बॅटर, त्यापेक्षा जास्त पातळ ठेवू नका. चला तर फटाफट हा नाश्ता बनवायला आपण किचनकडे वळूया.
तर हा नाश्ता बनवण्यासाठी इथे मी गॅसवर नॉनस्टिक पॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये फक्त मी काही थेंबच इथे तेल घेत आहे, जवळपास पाव चमचा तेल घेत आहे आणि पॅनला चांगल्या प्रकारे तेलने ग्रीस करून घ्यायचं आहे. इथे पॅन चांगल्या प्रकारे गरम झालं की ह्याच्यामध्ये जवळपास एक मोठी पळी बॅटर सोडायचं आहे आणि हलक्या हाताने असं पसरवून घ्यायचं आहे. आता हे असं मीडियम थिकमध्ये पसरवून घ्यायचं आहे, जास्त जाड रुंदी ठेवू नका किंवा पातळ रुंदी ठेवू नका. आता जवळपास गॅस मध्यम आचेवर करून एक 5 ते 7 मिनिटं याला भाजून घेऊ. तर इथे जवळपास एक 3 ते 4 मिनिटं झालेली आहे. मी तुम्हाला सांगितलं 5 ते 7 मिनिटं, पण अधूनमधून चेक करत जावा की हा नाश्ता वरून असा सुकला आहे की नाही, की बॅटर सुकल्यावरच ह्याच्यावरती आपल्याला तेल लावायचं आहे. जवळपास 5 मिनिटं तरी लागतात. तुम्ही जास्त मोठ्या पॅनमध्ये करत असाल तर 5 मिनिटं लागतं. आता मी लहान पॅनमध्ये करत आहे म्हणून 3 ते 4 मिनिटांमध्ये हा नाश्ता वरतून सुकला गेला आहे. आता हलक्या हाताने ह्याला उलटून घेऊ आणि पाहू शकता काय मस्त भाजलं गेलेलं आहे. जबरदस्त असा नाश्ता तयार होतो. फक्त याला दुसऱ्या बाजूने आपल्याला एकाच मिनिटापर्यंतच भाजून घ्यायचा आहे, जास्त वेळ भाजू नका, कारण की वाफेने हे चांगल्या प्रकारे मधलं पूर्ण जिन्नस शिजलं गेलेलं आहे. तर मंडळी जवळपास एकाच मिनिटं झालेला आहे. आता ह्याला उलटून घेऊ आणि पाहू शकता मंडळी दुसऱ्या बाजूनेही मस्तपैकी भाजले गेलेलं आहे आणि जबरदस्त दिसत आहे. म्हणजे जितकं दिसायला हे सुंदर दिसतं तितकंच खाण्यासाठी एकदम पौष्टिक लागतं. चला तर मंडळी ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेतो.
तर मंडळी जवळपास मेथी आणि बटाटा वापरून 8 ते 10 पॅनकेक असे तयार झालेले आहे. आता हा नाश्ता कोरडा लागू नये म्हणून इथे मी दरवेळीसारखं तडका देणार आहे, म्हणजेच की तडका अगोदरच तयार करून घेतलेला आहे. या तडक्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल गरम करून हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि लाल मिरच्या घेतलेल्या आहेत 2, आणि थोडंसं कढीपत्ता, 1 चमचा मोहरी, 1 चमचा सफेद तीळ. तडका तुम्ही तुमच्या आवडीसवडीनुसार कसाही बनवू शकता, जसा तुम्हाला सोपा पडेल किंवा जसा तुम्हाला चविष्ट लागतो तसा तुम्ही तडका बनवू शकता. आता हलक्या हाताने ह्या तडक्याला प्रत्येक पॅनकेकवर असं पसरवून घ्यायचं आहे. जबरदस्त हाय प्रोटीन हेल्दी नाश्ता, मेथी न खाणारे सुद्धा आवडीने फस्त करतील इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. तर ह्या पॅनकेकला आपल्याला पिझ्झासारखे 4 भाग करून घ्यायचे आहेत. पाहू शकता दिसायला खूपच सुंदर दिसत आहे आणि मधूनसुद्धा मस्तपैकी मेथी आणि बाकीचे सर्व जिन्नस चांगल्या प्रकारे शिजले गेले आहेत. तर मंडळी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह परत भेटूया. धन्यवाद.